विठ्ठला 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 विठ्ठला
विठ्ठल विठ्ठल
विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
उपजोनिया पुढती येऊ, उपजोनिया पुढती येऊ, काला खाऊ दहिभात, वैकुंठी तो ऐसे नाही कवड काही काल्याचे. एकमेका देवमुखी, एकमेका देवमुखी सुखे घालू उंबरी, वैकुंठी तो ऐसे नाही कवड काही काल्याचे. तुका म्हणे वाळवंट, तुका म्हणे वाळवंट, बरवे नीट उत्तम, वैकुंठी तो ऐसे नाही कवळ काही काल्याचे. विठाला विठाला.
विठ्ठला.
महायोग पीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्त महानंदकन्दं परब्रह्मलिंग.
पांडुरंग करो प्रथम नमन, पांडुरंग करो प्रथम नमन,
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन,
हे पांडुरंग करो प्रथम नमन, पांडुरंग करो प्रथम नमन,
पांडुरंग करू प्रथम नमन,
पांडुरंग करू प्रथम नमन.
हे दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो,
ए कृपादाने कथेचा विस्तारू, त्याच्या कृपादाने कथेचा विस्तारू,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो. बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास.
दास तुका, दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
वराह पीडं नटवरवपुः कर्णयो कर्णिकारं बिभ्रदवास कनककपीशं वैजयन्तीं च मालां रन्ध्रारवेणुरधरसुधया पुरयन गोपवृन्दै वृन्दारण्यं स्वपदरमणं प्राविशद गीतकेलिभिः.
कीर्ती. नमो ज्ञानेश्वरा नमो
नमो ज्ञानेश्वरा
नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा
नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा
नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा.
निवृत्ती उदारा सोपान देवा
निवृत्ती उदारा सोपान देवा निवृत्ती उदारा सोपान देवा.
नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा.
मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. मधापुरी पावन पुण्यभूमी जिथे लहरी बाबा महासंत स्वामी परमहंस ब्रह्मानंद परमधाम श्री लहरी बाबा पदी प्रणाम. हे चराचरी सद्गुरु सर्वसाक्षी सदा ध्यान लागो तुझे या मनासी. असुदे प्रभु नित्य गोवत्स प्रेम श्री लहरी बाबा पदी हे प्रणाम. जय जय ब्रह्मानंद लहरी बाबा आत्मानंद लहरी.
जय ब्रह्मानंद बाबा आत्मानंद लहरी.
टाळी टाळी हात पर भाव.
जय ब्रह्मानंद लहरी बाबा आत्मानंद लहरी.
जय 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 जय ब्रह्मानंद लहरी आत्मानंद लहरी.
भजन करा हात पर भाव. जय जय ब्रह्मानंद लहरी बाबा आत्मानंद लहरी.
जय जय ब्रह्मानंद लहरी बाबा आत्माराम लहरी.
जय जय ब्रह्मानंद लहरी बाबा आत्मानंद लहरी. जय जय ब्रह्मानंद लहरी बाबा आत्मानंद लहरी.
ब्रह्मानंद लहरी जय जय ब्रह्मानंद लहरी.
जय जय ब्रह्मानंद लहरी.
जय जय ब्रह्मानंद लहरी.
ब्रह्मानंद लहरी.
जय जय ब्रह्मानंद लहरी बाबा आत्मानंद लहरी. जय जय ब्रह्मानंद लहरी बाबा आत्मानंद लहरी.
जय जय ब्रह्मानंद लहरी बाबा आत्मानंद लहरी. जय जय ब्रह्मानंद लहरी बाबा आत्मानंद लहरी.
बाबा ब्रह्मानंद लहरी
बाबा ब्रह्मानंद लहरी.
बाबा ब्रह्मानंद लहरी.
बाबा ब्रह्मानंद लहरी.
जय जय ब्रह्मानंद लहरी बाबा आत्मानंद लहरी. जय जय ब्रह्मानंद लहरी बाबा आत्मानंद लहरी.
जय जय ब्रह्मानंद लहरी बाबा आत्मानंद लहरी. जय जय ब्रह्मानंद लहरी बाबा आत्मानंद लहरी.
चंद्रोद्भासित शेखरे स्मरहरे गंगाधरे शंकरे सर्पै भूर्षित कंठ कर्ण विवरे नेत्रोत्तवैश्वानरे दंतित्वकृत सुंदरांबरधरे त्रैलोक्य सारे हरे मोक्षार्थं कुरु चित्तवृत्तिमचला मन्यस्तु किं कर्मभिः. कंठी धरिला कृष्णमणी अवगाजनी प्रकाश काला वाटू एकमेका वैष्णव निका संभ्रम. नाथ प्रस्तुत कीर्तनरूपी सेवेकरता घेतलेला अभंग अतिशय सुंदर प्रसंग, परमपावन प्रसंग, ज्या मंगलमय सोहळ्याचं अतिशय सुंदर देखणं नियोजन केलं. आपल्या नांदेड जिल्ह्याचे किंबहुना मराठवाड्याचं म्हटलं तरी चालेल, महान असं संतांमधलं असणारं वैभव आदरणीय श्रद्धेय परमपूज्य प्रातस्मरणीय स्वामी श्री बालयोगी व्यंकटेश महास्वामीजी महाराज ज्यांच्या परमसानिध्यामध्ये या मंगलमय सोहळ्याचं चिंतन स्वामीजींनी या ठिकाणी उपस्थित केलं आहे. पाहता पाहता आज आठव्या दिवसापर्यंत हा सोहळा येऊन पोहोचलेला आहे. सुंदर असं नियोजन केलेलं हा सुंदर योग स्वामीजींच्या अथक परिश्रमातून मागील तीन चार वर्षाआधीपासून चालू असणारं नियोजन, एक चार पाच वर्षा अगोदर स्वामीजींची आमची भेट झाली होती पिंपळगावमध्येच. स्वामीजींनी सांगितलेलं होतं की महाराजजी असं खूप सुंदर नियोजन करायचं आहे आणि श्री शिवमहापुराण कथा पिंपळगाव या क्षेत्रामध्ये ठेवायची आहे. तेव्हापासून स्वामीजींचं हे भव्य दिव्य नियोजन अगदी मनामध्ये निश्चित केलेलं होतं. आणि जर संकल्प चांगला असेल तर तो सिद्धीस जायला वेळ लागत नाही. सत्य संकल्पाचा दाता महाराज सांगतात, जर संकल्प सत्य असेल तर तो संकल्प सिद्धीस जायला वेळ लागत नाही. आणि आज हा सोहळा संबंध महाराष्ट्रामध्ये या सोहळ्याचा विषय सगळीकडे पोहोचलेला आहे आणि प्रत्येकांच्या मुखात चर्चा आहे.
या सगळ्या गोष्टीतनं एक निष्कर्ष निघतं, संत काय असतात, संतांची स्थिती काय असते. आमचे गुरु महाराज म्हणायचे, बच्चा संत वही होता है, संत वही होता है जो जंगल को मंगल कर देता है. आणि आज ह्या पिंपळगाव क्षेत्रामध्ये हे पूर्ण वातावरण आजूबाजूचं बघा तुम्ही, गाव बाजूला दुसरं एक गाव इकडनं, आणि आज व्यवस्थित पाहिलं तर जंगलच आहे. आज जंगल म्हणता येणार नाही, हे सगळं मंगलमय झालेलं आहे. विठाला
विठाला
जिथे भगवंताचं गुणगान केलं जातं तिथं मंगलता येते, नाही का? जिथे भगवंताचं स्मरण केलं जातं मग ते कसंही करा. गोस्वामी तुलसीदासजी महाराज सांगतात, भाय कुभाय अनख अलसहू, नाम जपत मंगल दिसी दसहू. गोस्वामी तुलसीदासजी महाराज सांगतात, भाय कुभाय अनख अलसहू, जमेल त्या पद्धतीने स्मरण करा, होईन काय, नाम जपत मंगल दिशी दसहू. किंवा माऊली सांगतात, आरंभी आदरी आवडी आले नाम,
सकळ सिद्धी
जगी झाले पूर्ण म्हणत जा. महाराज सांगतात, भगवान परमात्म्याचं स्मरण करून केलेलं हे संकल्प, आज स्वामीजींचा हा संकल्प नाही, महासंकल्प सिद्धीस जाताना आपण पाहतो. विठाला
विठ्ठला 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 विठ्ठला
संप्रदायाच्या नियमानुसार थोडासा परिहार द्यायचा असतो. हे फक्त मी स्वामीजींच्या संपल संकल्पाचा विषय सुरुवातीला मांडला. आज व्यासमंचावर उपस्थित या भव्य दिव्य अशा व्यासमंचावर सगळी ही मंडळी माझ्या पाठीशी बसलेली थोर थोर मंडळी आहे. आणि एवढ्या सगळ्या मंडळींचं नाव घ्यायचं म्हटलं तर दोन इथंच वाजणार आहेत. पण पहिल्यांदा मी सगळ्यांची क्षमा याचना करतो, कारण सगळ्यांचं नाव तर घेणं शक्य नाही, पण या ठिकाणी असलेल्या सर्व वारकऱ्यांचं, हरिभक्तांचं, सद्भक्तांचं, संतांचं, महंतांचं मनापासून दंडवत प्रणाम करतो आणि सेवेला प्रारंभ करतो. विठाला.
हॅलो हॅलो.
या बाजूला माझ्या पाठीशी उपस्थित असणारे आमचे मदनापूरचे अतिशय निष्ठा भगवान शिवजीवर ज्यांची आहे असे आमचे गंगेश्वर महाराज मदनापूरकर, त्यांचीही उपस्थिती या ठिकाणी लाभलेली आहे. ही सगळी मंडळी या ठिकाणी छोटे छोटे वारकरी या ठिकाणी उपस्थित आमचे बालक स्वरूपात असणारे आहे. मला यांना यांच्याकडे पाहिल्यावर वाटतं, जे म्हणतात ना, या कवळ्या कळ्या माझी लपले ज्ञानेश्वर रवींद्र शिवाजी, विकसिता प्रगटतील समाजी शेकडो महापुरुष. हे खूप महत्त्वाचं आहे महाराज. आणि आज हे सुंदर असं सात दिवसापासून चालू असणारं हे वैभव एकत्रित आणण्याचं काम जे केले ते आमचे पिंपळगावचे स्वामीजी, त्यांच्याही चरणी दंडवत प्रणाम करतो आणि पुन्हा सेवेला प्रारंभ करतो. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
उपजोनिया पुढती येऊ काला खाऊ दही भात, वैकुंठी तो ऐसे नाही कवळ काही काल्याचे. प्रस्तुत कीर्तनरूपी सेवेकरता घेतलेला अभंग देहूचे सुप्रसिद्ध साधू जगद्गुरु जगदवंदनीय हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचेही सद्गुरु शोभणारे श्री संत जगद्गुरु तुकोबाराय महाराज. जगद्गुरु तुकोबाराय महाराज आजच्या काल्याच्या प्रसंगातून पुन्हा येण्याची प्रतिज्ञा करतात. विठ्ठल. प्रसंग काल्याचा आहे आणि कमी वेळामध्ये आपल्याला काला पाहायचा आहे. तुम्ही अजिबात चिंता करू नका, चार वाजेपर्यंत मी सोडून देईन तुम्हाला. काही चुकलं का? आणि तुम्हाला माहिती आहे, सगळे परिचित आहेत. चार वाजेपर्यंत आपलं तर काही भरत, फक्त तुम्ही बसा, उठून न द्यायची जबाबदारी माझ्यावर आहे. विठाला विठाला. विशेषत्वाने आजच्या या प्रसंगामध्ये ज्यांची पावन उपस्थिती झाली असे माझ्यावर नितांत प्रेम करतात, नितांत श्रद्धा आहे असे आपल्या हिमायतनगर हदगाव तालुक्याचे माजी आमदार आमचे माधवराव पाटील जवळगावकर, त्यांचंही आगमन झालं. एकदा टाळ्यांच्या माध्यमातून त्यांचंही कौतुक करायचं आहे. आलेल्या सर्व सर्व सर्वच मान्यवरांचं मी कौतुक करतो. विषय माझा हा चालू होता, जरा लक्षात घ्या. जगद्गुरु तुकोबाराय महाराज प्रतिज्ञा करतात आणि प्रतिज्ञा अशी तशी नाही. तुम्ही आम्ही जी प्रतिज्ञा करतो ती वेगळी आहे. आपली जी प्रतिज्ञा असते तुम्ही आम्ही केलेली आहे बालपणी असताना, वर्गात जात असताना, शाळेत जात असताना जेव्हा आपली प्रार्थना व्हायची तेव्हा आपण म्हणायचो भारत माझा कुठपर्यंत?
देश आहे.
दहावीपर्यंत, खूपच खूप दहावीपर्यंत, पुढे तर मग काही नाही. दहा सहा बोलत जा, जाऊ का घराकडे जाऊ का मी? हां, दहा सहा, हां, सोळा झाल्यावर काय असतं?
कळलं तुम्हाला? हुशार आहात तुम्ही, लक्षात घ्या. महाराज, दहावी पर्यंत आपण प्रतिज्ञा करत असतो. भारत माझा देश आहे. सोळाच्या नंतर आपलं वेगळंच काहीतरी चालत असतं. वीस बावीसचं झालं की लग्न होत असतं, मग त्याची प्रतिज्ञा सुरू असते. सासरवाडी माझा देश आहे, भांडणात आम्हाला यश आहे, कोर्टात आमची केस आहे आणि तोंडाला आमच्या फेस आहे. विठाला विठाला. तुमच्या आमच्या प्रतिज्ञा ह्या आहेत, परंतु जरा विनोद वजा करत चालायचं आहे आणि मार्मिक विषय तितकाच हृदयात ठेवायचा आहे. मला सांगा, प्रतिज्ञा अनेकांनी केल्या, सिद्धीच गेल्या का? हा प्रश्न आहे. किती जणांनी प्रतिज्ञा केल्या? प्रतिज्ञा तर रावणाने सुद्धा केली होती. काय होती रावणाची प्रतिज्ञा? रावणाची प्रतिज्ञा ती होती, मी कोण कोण बोलत जा, मी म्हणजे मी नाही, रावण. रावण म्हणायचा मी सोन्याला सुगंध आणीन. तुमच्या गळ्यात हातात असन तोळे दोन तोळे घेऊन पहा बरं, सुगंध आहे का? शक्य झालं का नाही? त्याच्याही पुढे जाऊ, मी स्वर्गाला शिडी लावेन. लागली का? नाही. त्याच्याही पुढची एक प्रतिज्ञा होती, खारा समुद्र गोडा करीन. झाला का? नाही. प्रतिज्ञा केली रावणाने, पण फेल गेली. चला जाऊ द्या, रावणाला काय घेऊन बसला. देवानी सुद्धा प्रतिज्ञा केली होती, देवाची सुद्धा प्रतिज्ञा सिद्धीस गेली नाही. नाही का? माहिती आहे प्रसंग? एवढं सगळं सांगत बसणार नाही मी, तुमचा वेळ अजिबात घेणार नाही, महत्वाचं तितकं बोलून जाणार आहे. देवाची सुद्धा प्रतिज्ञा सिद्धीस गेलेली नाही. महाभारताचा प्रसंग आठवा. देवानी म्हटलं होतं, मी शस्त्र उचलणार नाही, मी युद्ध करणार नाही, पण झालं काय? भीष्मपण
भीष्मपण केला खरा, भीष्मपण केला खरा.
हे भीष्म पण केला खरा, भीष्म
भीष्म
विठ्ठल.
हला
सगळ्यांनी मिळून सेवा करण्याचा प्रयत्न करू. कसं गोड होईन ते बघा. सगळ्यांनी साखर टाका, मीठ टाकू नका. विठाला विठाला.
विठ्ठला विठ्ठला.
परमपावन प्रसंग मी तुमच्या समोर मांडत होतो. भीष्मपण केला खरा, धनुर्धरा रक्षिले. भगवान परमात्म्यानी आपली प्रतिज्ञा मोडीत काढली आणि भीष्माची प्रतिज्ञा पूर्ण केली. का हो? जरा पुढे जाऊ. जगद्गुरु तुकोबाराय महाराज सुद्धा प्रतिज्ञा करतात, माऊलीनी सुद्धा प्रतिज्ञा केलेली आहे. कोणती?
अवघाची संसार
जाईन गे.
अनेक संत महंतांनी प्रतिज्ञा केलेली आहे. देवाची प्रतिज्ञा पूर्णत्वाला गेली नाही, रावणाची प्रतिज्ञा पूर्णत्वाला गेली नाही, पण संतांची गेलेली दिसते. मग जगद्गुरु तुकोबाराय महाराज प्रतिज्ञा कोणती करतात? जगद्गुरु तुकोबाराय महाराज म्हणतात आता जाऊ आणि पुन्हा अजून येऊ, उपजून या पुढती येऊ. पुन्हा येणार याचा अर्थ आता जाणार आणि पुन्हा मी जन्माला येणार. ऐका ऐका जरा लक्ष द्या. पुन्हा मी येणार तुकोबाराय म्हणतात, पण व्यवस्था आहे का इथून जाऊन परत येण्याची? विचार केला पाहिजे. इथं तुम्ही आम्ही आजपर्यंत तुमचा माझा अनुभव आहे. कोणता अनुभव? आपले नातेवाईक गेले, आज
आजा मेला पंजा मेला, आजा मेला पंजा मेला, बाबा मसना गेला, आजा मेला पंजा मेला,
आजा मेला पंजा मेला, आजा मेला पंजा मेला, बाप मसना गेला, आजा मेला पंजा मेला.
हे आजा मेला पंजा मेला, आजा मेला पंजा मेला, बाबा मसना गेला, आजा मेला पंजा मेला,
आजा मेला पंजा मेला, आजा मेला पंजा मेला, बाप मसना गेला, आजा मेला पंजा मेला.
देखत देखत ना तू पंतू तोय तैसा झाला,
देखत देखत ना तू पंतू तोही तैसा झाला,
देखत देखत ना तू पंतू तोय तैसा झाला,
देखत देखत ना तू पंतू तोही तैसा झाला.
हे उठा उठा जागा पाठी, उठा उठा जागा पाठी, भयाले मोठे जागा पाठी,
उठा उठा जागा पाठी,
उठा उठा जागा पाठी,
भयाले मोठे, उठा उठा
जागा.
नाथ महाराज म्हणतात तुमचे माझे आजे पणजे सगळे गेले. मी सरळ विचारतोय तुम्हाला, एखाद्या आजोबाचा फोन आला का? निदान पणजोबाचा तरी आला का? महाराज मी इथं आहे. जसं आता तुम्ही फोन करून सांगत असाल आम्ही पिंपळगावमध्ये आहोत, आहा हा काय कार्यक्रम चाललाय, असं कोणीतरी एखाद्याने फोन केला का, आहा हा काय कार्यक्रम चाललाय, आम्ही इथं आहोत. नाही वैकुंठात, नाही सत्यलोकात, नाही स्वर्गात, निदान अजून कुठं असेल तर.
येरते पामर जीव किती हो, येरते पामर जीव किती,
येरते पामर जीव किती, येरते पामर जीव किती,
येथे नाही उर आले अवतार, येरते पामर जीव किती, येरते पामर जीव किती.
अवतार येरते पामर जीव किती, येरते पामर जीव किती.
येते नाही उरो आले अवतार, यरते पामर जीव किती. महाराज सांगतात जरा ऐका, एकदा इथून गेला ना त्याचं परत येणे नाही, त्यांचं काहीही कॉन्टॅक्ट नाही, चिठ्ठी नाही, मेसेज नाही, व्हॉट्सअपवर नाही, ट्विटरवर नाही, नाही का, इंस्टाग्रामवर नाही, वगैरे वगैरे काय ते कळलं का? कुठेच एक सुद्धा निरोप येत नाही. मग मला विचारायचं आहे, इथून गेलेला मनुष्य परत येत नाही, मग जगद्गुरु तुकोबाराय महाराज प्रतिज्ञा करतात मी परत येतो, कशाच्या वेशवर? महाराजांकडे अशी कोणती ग्वाही आहे की मी परत येणार आहे? नीट आहे का? जरा बारीक आहे का? जाणाऱ्या व्यक्तीला जाण्याची व्यवस्था आहे पण येण्याची नाही. येत असतो पण त्याला माहित नसतं, कळलं का? ज्याचं जसं कर्म असेल तसं भोगायला परत येत होतो, पण त्याला माहित नसतं ना मी काय केलंय. पण महाराज म्हणतात जाणीवपूर्वक मी जाणार आणि पुन्हा येणार, काय करणार ते पुढे सांगू आपण. महत्वाचं आहे, जरा ध्यानात घ्या. इथून जाणारा व्यक्ती जातो पण परत येत नाही, म्हणून एक काम करत जा, काय होईल पुढचं सांगता येत नाही. भागवतामध्ये एक सुंदर चिंतन आलंय, ये मानवा पाकृतस्तु सर्वदा सदा दुराचार रता विमार्गगाः क्रोधाग्निदग्धा कुटिलाश कामिनः सप्ताह यज्ञेन कलो पुनंति ते. महाराज सांगतात, ए बाबा काही आता पता नाही, इथून जाताना कुठं जाशील, मग करायचं काय आहे? महाराज सांगतात, ये मानवा पाकृतस्तु सर्वदा सदा दुराचाररता विमार्गगाः क्रोधाग्निदग्धा कुटिलाश कामिनः सप्ताह यज्ञेन कलो पुनंती ते. तुम्ही आम्ही भाग्यवान जीव आहोत. इथं बसलेले लाखो लोक आज स्वतःच्या भाग्याची सराहना करायची. आदरणीय स्वामीजीच्या माध्यमातून तुम्ही आम्ही या ठिकाणी बसलोय ते सत्कर्म प्राप्त करण्याकरता. ही भाग्याची वेळ आहे महाराज, ध्यानात ठेवा. इतकं सोपं नाही कथा मंडपात येणं आणि बसणं, इतकं सोपं नाही.
भाग्याचा उदय, भाग्याचा उदय, भाग्याचा उदय, भाग्याचा उदय, भाग्याचा उदय, भाग्याचा उदय,
भागाचा उदय, भागाचा उदय, भागाचा उदय, भागाचा उदय, भागाचा उदय, भागाचा उदय.
ते जोडे संत पाय, ते जोडे संत पाय, हे भाग्याचा उदय, भाग्याचा उदय, भाग्याचा उदय, भाग्याचा उदय, भाग्याचा
भाग्याचा उदय.
भाग्याचा उदय ते हे जोडी संत पाय. मी म्हटलं तुम्ही आम्ही भाग्यवान का आहात? ऐका, स्वामीजींनी या ठिकाणी संतांची मांदियाळी उभी केली. सात दिवसापासून आपण दर्शन करत होतो. अनेक अनेक संत कुठून कुठून आलेत. आपण सगळ्यांनी सगळ्यांचं दर्शन केलंय, हे खूप महत्वाचं आहे. सांगू, संत दर्शन होणं फार कठीण आहे. संत दरस जिमी पातक टरई. गोस्वामी तुलसीदासजी महाराज म्हणतात संतांचं दर्शन झालं ना तर पातकांचं शमन होत असतं. ना
पाप ताप दैन्य जाय उठा उठी, पाप ताप दैन्य जाय उठा उठी,
पाप ताप दैन्य जाय उठा उठी, पाप ताप दैन्य
जाय उठा उठिरा,
ताप दैन्य जाय उठा उठी, पाप ताप दैन्य जाय उठा उठी,
हो
पाप ताप दैन्य जाय उठा उठी, पाप ताप दैन्य
जाय उठा उठी.
हरिदासाची झालिया भेटी हरिदासाची, ऐसे बळ नाही आणि
ऐसे वर्म काही आणि काचे अंगी, तपतीर्थ जगी दान व्रत दान व्रत.
ए पाप ताप दैन्य ए जाय उठा उठे, झाली भेटी, झाली भेटी.
पाप ताप दैन्य
जाय उठा उठी,
झाली
भेटी, झाली भेटी हरिदासा.
पाप ताप दैन्य जाय उठा उठी, झाली या भेटी हरिदासांची. ऐका किती सुंदर प्रमाण आहे महाराज. पाप ताप दैन्य जाय उठा उठी, झाली या भेटी हरिदासांची. पण इतकं
तुका माने पापे, तुका माने पापे, तुका माने पापे, तुका माने पापे,
तुका म्हणे पापे, तुका म्हणे पापे, तुका म्हणे पापे, तुका म्हणे पापे.
आ, तुका म्हणे पापे जाती संताची जपे, जाती संताची या जपे. तुका म्हणे पापे जाती संताची या जपे, जाती संताची या जपे. नेघे माझी वाचा तोटी, नेघे माझी वाचा तोटी.
नेघे माझी वाचा तुटी, नेघे माझी वाचा तुटी.
विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला. काहीतरी करी.
ऐका.